कारण शिरूर लोकसभा मतदारसंघ हा अत्यंत नशीबवान मतदारसंघ आहे असं मला वाटतं. कारण हिंदुस्थानातली सगळ्यात मोठी दोन प्रेरणास्थानं या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये, एक म्हणजे जुन्नरला छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेला शिवनेरी आणि दुसरं म्हणजे वढू आणि तुळापूरला छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान स्थान. जगातलीच नाही, ही विश्वातली दोन सर्वात मोठी प्रेरणास्थान आहेत. आणि मग प्रश्न पडतो, मग खरोखर असं वाटतं का ही प्रेरणास्थानं राष्ट्रीय स्मारकं बनली नाहीत? ज्यांनी पसायदानाच्या माध्यमातून विश्वासाठी प्रार्थना लिहिली, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्मे सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. त्या ज्ञानोबा माऊलींची जिवंत समाधी इथे आळंदीच्या पाशी आहे. आत्ताच मगाशी कोणीतरी बोलताना उल्लेख केला की प्रयागराजला जेव्हा कुंभमेळा होतो तेव्हा काळे कपडे घालून तुम्ही तिकडे स्नानासाठी जाता. गेल्या 5 वर्षांमध्ये माझ्या माऊलींच्या पालखीला तुम्हाला येता आलं नाही. प्रश्न पडतो की तामिळनाडूमध्ये जलीकट्टू सारख्या खेळावर बंधन आली, त्या जलीकट्टूच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभरातून राज्यव्यापी एक आंदोलन उभं राहिलं, जनता रस्त्यावर आली, सेलिब्रिटी रस्त्यावर आले, सामाजिक कार्य करणारे लोक रस्त्यावर आले, शासनावर, राज्य शासनावर दबाव आला, जलीकट्टूला मान्यता मिळाली. जर बैलगाड्याच्या बाबतीत न्यायालयीन लढाई बरोबरच ही सामाजिक लढाई, ही शासकीय लढाई अशा त्रिसूत्रीचा जर अवलंब केला तर फळीफोड झाल्याशिवाय राहणार नाही.
करायचे की सगळ्यांनी थोडक्या थोडक्यामध्ये आपले म्हणणं मांडा. बरेचसे लोक बोलणार आहेत. आपण किती वेळ थांबायचे तुम्ही ठरवाल कसं आहे. माझी दिवसभर थांबायची तयारी आहे.
व्यासपीठावर उपस्थित असलेले बैलगाडा शर्यतीवर प्रेम करून बैलगाडा शर्यत चालू करण्यासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व नेतेगण मंडळी आणि ज्यांनी अतिशय मेहनत घेऊन या ठिकाणी बैलगाडा शर्यतीचं आंदोलन अतिशय मोठं आणि तीव्र व्हावं यासाठी उपस्थित असलेले बैलगाडा क्षेत्रावरील सर्व प्रेमकरी मंडळी, बैलगाडा शर्यत चालू व्हावं या उद्देशाने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. पाठीमागून नाशिकवरून थंडी आलेली आहे, आलेल्या सर्वांचं अभिनंदन करतो. सर्व पत्रकारांना, मीडियावाल्यांना, चॅनलवाल्यांना विनंती करण्यात येत आहे, असंख्य जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित झालेला आहे, नोंद करून घ्या.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.